नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना तसेच सर्व इतर निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मग सर्वजण वेतनाची वाट बघत आहे. मग अनुदान कधी जमा होणार, पेन्शन कधी जमा होणार असे विविध ठिकाणाहून विचारल्या जात आहे. मित्रांनो, आता निराधार योजनेचे अनुदान या खालील जिल्ह्यात जमा झालेले आहेत. तर मग आपण कोणकोणत्या जिल्ह्यात हे अनुदान जमा झाले आहे, किती किती जमा झाले आहे, कोणत्या महिन्याचे जमा झाले आहे आणि तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत हे अनुदान जमा होऊ शकते याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मग मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता पुणे जिल्ह्यामध्ये प चार हजार पाचशे रुपये आजच जमा झाले आहे. म्हणजे नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे जमा झाले आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याचे पैसे जमा झाले आहे. या ठिकाणी बघा, यांनी कमेंटमध्ये दिलेले आहे की महत्त्वाची माहिती दिली आहे. पुणे जिल्हा ही बातमी खरी आहे, सर्व माहिती खरी आहे. तीन महिन्याचे पैसे जमा झाले आहे चार हजार पाचशे रुपये. मित्रांनो, आपण खात्रीशीर माहिती या चॅनलद्वारे देत असतो. निराधार बांधवांची फसवणूक करण्याचा किंवा त्यांना फ खोटी माहिती देण्याचा कुठलाही उद्देश नसतो. आपण या ठिकाणी बघू शकता की बीड जिल्ह्यात सुद्धा चार हजार पाचशे रुपये हे जमा झालेले आहे. हे दोन तीन दिवसापूर्वीचे कमेंट आहे. मग आपण खरी तीच माहिती देत असतो. या ठिकाणी बघा, ठाणे जिल्हा कल्याणला तीन हजार रुपये आले आहे आज. पंधराशे रुपये जमा झाले आहे हिंगोलीला. यांना पण खाली एकच महिन्याचे मिळालेत, यांनी जिल्हा किंवा तालुका टाकलेला नाहीत. मग या ठिकाणी आपण बघू शकतो की तीन हजार रुपये ऑक्टोबर नोव्हेंबरचे आले नांदेड जिल्ह्यामध्ये. मग मित्रांनो पुढे बघू शकता, हदगाव तालुक्यामध्ये काल तीन हजार रुपये जमा झाले आहेत. माहूर तालुक्यामध्ये अजूनपर्यंत आलेले नाही. मग नांदेड तालुका माहूर कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, आता सर्व ठिकाणी या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यवतमाळ कधी येणार आहे? तर ज्या पद्धतीने यांना जमा होत आहे, तुम्हालाही जुन्या पद्धतीने नोव्हेंबरपर्यंतचे पैसे हे लवकरच जमा होतील. आठवड्याभरात सर्वांना हे पैसे मिळून जाणार आहे, कारण की पुढील जे पेमेंट आहे महिन्याचं ते डी बी टीद्वारे येणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, अनुदान तीन महिन्याचे आले आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे चार हजार पाचशे रुपये मिळाले आहे पालघर जिल्हा वसई. मग यांना अजून एका महिन्याची म्हणजे नोव्हेंबर महिन्याचे पैसे यायचे बाकी आहे. निधी आलेला आहे, तेही पैसे लवकरच आता आपल्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, पंधराशे रुपये भेटले आहे पण एका महिन्याचे बाकी आहे. मग बाकी सुद्धा या ठिकाणी लवकरच आपल्याला जमा होणार आहे. सहा हजार रुपये संजय गांधी पेन्शन झालीच पाहिजे ही सर्वांची मागणी आहे. विविध ठिकाणी याबाबत आंदोलनसुद्धा सुरू आहेत. आपण त्याच्यावर नेहमी व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या निराधार योजनेतील अनुदान वाढावे आणि तुम्हाला सहा हजार रुपये अनुदान पेन्शन मिळावे यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी पुढे बघा, आता दोन महिन्याचे अनु अनुदान मिळालेले आहे. यांनी जिल्हा लिहिलेला नाही. इथं पण खाली बघा, खाली लाभार्थ्यांना सुद्धा दोन महिन्याचे पैसे मिळालेत, आभारी आहोत. यांनी पण अशा पद्धतीने कमेंट केलेली आहे. प्लीज कृपया करून आपण कमेंटमध्ये आपला जिल्हा आणि तालुका आणि कोणत्या महिन्याचे मिळाले हे टाका, म्हणजे इतर लाभार्थ्यांनाही तिथं जाऊन काढता येईल. यांना बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे तेरा बाराला या ठिकाणी पैसे जमा झालेले होते नागपूरला. मग आता बाकीच्यांचे पण पैसे जमा होत आहे. बघा, काल रात्री पावणे नऊ वाजता श्रावणबाळ योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे खात्यावर आले, नाशिक जिल्हा नांदगाव तालुक्यात. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी आता जवळजवळ भरपूर जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता पुढे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण यांचे कमेंट बघितलं. ही कमेंट याच्यासाठी घेतली की यांनी बघा खाली दिलेलं आहे, चेष्टा करता हो दादा, तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघून मोठ्या आशेने बँकेत जाऊन चेक करतो, पण तेथे जाऊन निराशाच पदरी पडते. बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आम्ही तुम्हाला एवढी विनंती आहे की आपल्याला जर खात्रीशीर माहिती आम्ही तालुका जिल्हा या ठिकाणी टाकत असतो, तर तुमच्या जिल्ह्याचे किंवा तालुक्याचे नाव आले तरच तुम्ही जाऊन बघा, किंवा तुम्हाला मेसेज आला किंवा तुमच्या तालुक्यातील दुसऱ्या लाभार्थ्यांना कोणाला मेसेज आला तरच तुम्ही बँकेत जा, त्रास करून घेऊ नका आणि स्वतःहून बँकेत जाऊन तुम्हाला त्याचा त्रास होईल, तर त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि खात्रीपूर्णच व्हिडिओ तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न आम्ही नेहमी करत असतो. मग मित्रांनो, एक जानेवारीपासून या ठिकाणी बदल होणार आहे, कारण की एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी आपल्याला डी बी टीद्वारे अनुदान मिळणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हा जी आर आलेला आहे आणि त्या जी आरसाठी डिसेंबर महिन्याच्या पैशांसाठी या ठिकाणी चारशे आठ पॉईंट तेरा कोटी रुपयेसुद्धा मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, आता पुढील पेमेंट हे डी बी टीद्वारे आपल्याला मिळणार आहे आणि हे मागचे जे पेमेंट आहे ते आठवड्याभरात सर्व लाभार्थ्यांना मिळणार आहे, कारण की पुढचे पेमेंट त्यांना डी बी टीद्वारे करायचं आहे. ज्यांची डी बी टी झाली नाही त्यांना एवढा महिना हे पैसे जुन्या पद्धतीने मिळणार आहे, कारण की या ठिकाणी डी बी टीने पैसे मिळाल्यानंतरच आपल्याला कळणार आहे की आपलं काही अडचण आहे किंवा नाही. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती आणि आपल्याला सर्वांची मागणी आहे की लाडक्या बहिणीच्या धर्तीवर दिव्यांगांना सुद्धा या ठिकाणी सहा हजार रुपये मिळाले पाहिजे. अशी नवीन नवीन अपडेट आपण नेहमीच घेऊन येत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.